इधर से निकाल, सामने से.
चला चला चला, अरे इतना राजीव भाई कम करो, इतना
थोड़ा थोड़ा ला रहे.
मान करने का.
अरे ला ला.
चला फिर. पन्हाळगडमध्ये जे काही घडलं, मुस्लिम समाजाचे घराचं नायनूट नुकसान केलं. पहिला सुरू दादा गेले, सांगितलं सरकारला ह्याची भरपाई करून द्या. आमच्याच खात्यात, आमच्याच मतसंघात राष्ट्रवादीतलाच एक आमदार बोलत होता. त्याला सांगितलं, राजा, आपण पुरोगामी विचाराचे आहोत, आपण सगळ्या लोकांना जाती धर्माला घेऊन चालायचं काम केलं पाहिजे. अजून एका आमदारांनी बोलवतं, सांगितलं दादानी, ते दुसऱ्या पक्षातलं असलं तरी आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण जगत असताना आपल्या धर्माचं पालन केलं पाहिजे, पण दुसऱ्याच्या धर्माचा अनादर नाही केला पाहिजे. हे ताकद कुणामध्ये बी नाही, ते फक्त दादातच होती आणि तो विचार घेऊन आम्ही चालतो. त्यांनी दिलेला शिदोरी आम्ही घेऊन आपल्या मतदारसंघात काम करत आहोत. त्यांनी मतदारसंघात काम केलं. पिंपरी चिंचवड सारखं एक चांगल्या प्रकारची महानगरपालिका डेव्हलप केली. आज बीडमध्ये पालकमंत्री झालेत. त्या दिवशी 1125 कामाची सुरुवात एका दिवशी केली, कारण मार्चला पैसे संपवायचे असतात. योगायोगानं माझ्या खात्यातून सहकार भवनाचे पैसे सहकार भवन तिथं उभा करतोय, म्हणून मी देखील प्रमुख पाहुणा होतो. आणि तिथंच दादाने मला सांगितलं की बाबासाहेब पाटील, इथं लोकांना ॲड्रेस करा तुम्ही. सांगायचं तात्पर्य, काम करणाऱ्याच्या पाठीमागं दादा राहिलेले आहेत. 18 पगड जातीची मूठ बांधणारे दादा जरी आपल्यात नसले तर तो विचार आम्हाला माहिती आहे. त्यांनी दिलेलं मार्गदर्शन आणि त्यांचं मूल्य सांभाळण्याचं काम आमचं आहे. खिजरभाई, तुम्ही काळजी करायचं कारण आहे. आपण जो धाडसी निर्णय घेतला, जवळचा माणूस असताना देखील तुम्ही त्यांचा अनुभव घेतला आणि आमच्यावर विश्वास ठेवून आल्यानंतर आता बाबासाहेब पाटलाची जबाबदारी आहे की तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. आपण मतदानाच्या माध्यमातून करून दाखवा. आणि जे करायचे हे सगळे उद्योगपतीची लाईन आपल्यापाशी लागते, हे मोठेपण म्हणून आहे. तर हे कोणी दिलं आपल्याला? अजितदादा पवार साहेबांनी. दानत, त्यांच्यात दानत होती. संजय बनसोडेच्या सारख्या माणसाला एका दलित समाजाच्या पहिल्या आमदारकीमध्ये मंत्री केलं. दुसऱ्या कोण्या पक्षात असतं तर आमदार होऊन मेलं असतं, कोपरं तुटून फुटून गेले असते, पण कोणी काही पद दिलं नसतं. आणि मग त्याच्यानंतर एका शेतकऱ्याच्या पोराला का दिले दादाने?
त्यांनी चेअरमन ज्यावेळेस जिल्हा बँकेचे होते त्यावेळेस मी लातूर बँकेचा चेअरमन होतो, त्यावेळेसपासूनची माझी ओळख आहे. आणि तुम्ही 9 पासून मला सहकार्य केला. तिसरी टर्म आहे आमदारकी, जिल्हा बँकेचं मी नेतृत्व केलंय. आपली स्वतःची अर्बन बँक काढली, पतसंस्था काढली, महाराष्ट्राच्या फेडरेशनचा चेअरमन मी होतो. अनेक सहकारी चळवळीमध्ये मी काम केलंय. दादाला माहीत होती म्हणून दादानी ही जबाबदारी आपल्याकडे दिली आहे. आणि दुसरं दादाचं कारण काय, तर ही सहकारी चळवळ मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये बाबासाहेब पाटील हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. केवळ आम्ही ठराविक लोक मोठे झालं म्हणजे जमणार नाही. हे काही साध्या माणसाचं काम नाही आणि दूरदृष्टी असणाऱ्या माणसाचं काम आहे. दादाचं सांगत बसलं तर दिवस पुरणार नाही मित्रांनो. 30 वर्षापासून माझा दादाचा संबंध आहे. कधीही जावा, पहाटे 7 वाजता, सकाळी 7 वाजता त्या माणसाची कामाची सुरुवात होते. आणि दुसरं गोष्ट की मी ते झोपलेत, रात्री 12 वाजता गेलं तरी चालूच आहे फोन, सकाळी बी गेलं तर उशीर झाला, अर्धा तास झाला, दादा काम करत बसले. म्हणजे झपाटलेल्या महायुतीच्या सोबत आहेत, भारतीय जनता पक्षासोबत गेलेत, यांच्या संग कसं जायचं आपण, अशा प्रकारच्या चर्चाही झाल्या. परंतु या निवडणुकीमध्ये 2024च्या आपण सगळ्यांनी नवीन प्रकारची निवडणूक लढवली ओबीसीच्या नावाखाली. आणि अहमदपूर तालुक्याची एक आख्यायिका होती आतापर्यंत की दुसरी वार आमदार होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण तोडून टाकल्या आणि ह्या वेळेच्या मतदानामुळं आज राज्याचा सहकार मंत्री म्हणून तुमच्या समोर उभा आहे. तुमचे आभार मानतो. सगळे रेकॉर्ड तोडलेत आपण. मागल्या 19ला आपण 28-29 हजार निवडून आलो. इथं 10-15 हजारच्या वरी कोणी निवडून येत नव्हतं, पण यावेळेस मात्र 36,000 32,600 मतांनी. अजून 2 पोट्या शिल्लक आहेत, शिल्लक ठेवल्यात आम्ही. ते काय म्हणतो पासंगासाठी गणीबाई, काय त्याचा टेक्निकल फॉल्ट आला होता. ते म्हणले आता इथं माणूस नाही, तो माणूस बाहेरून आणावा लागेल आपल्याला. मी म्हणलं मॅडम बाहेर लोक बसलेत, पकड झाली आम्हाला लीड, बाकीचे तुम्ही धरा म्हणलं, तरी पण तुम्ही निवडून येत नाही आणि डिक्लेअर करा आमचा निकाल. हे जे लोकांनी विश्वास दाखवला, या मतदारसंघातल्या महिलांनी दाखवला, लाडक्या बहिणींनी, या मतदारसंघातल्या तरुणांनी दाखवला. त्याचं कारण काय, आतापर्यंत जे राजकारण केलं गेलं ते भावनिक केलं गेलं. मी गरीब आहो, घरावर तुळशीपत्र ठेवतो असं म्हणून कर जमणार आहे का? अरे नेता हा हपापलेला असला पाहिजे कामासाठी. तुम्हालाही 7-10 वर्ष संधी दिली होती, अजून तुम्ही म्हणता अहमदपूर मतदारसंघात एक काम दाखवा, कुठं काम आहेत? आज मौजे काळेगाव येथे जिल्हा परिषद अंधोरी आणि पंचायत समिती थोडगा यांच्या प्रचार सभेचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य मुफ्ती साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेले नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष मुजीब पाटील साहेब, शिवानंदजी हेंगणे, शिवाजीरावजी खांडेकर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बाबूभाई रुईकर, गौड महाराज, या गावचे सुपुत्र माझे मित्र विशंभरराव पाटील साहेब, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब केंद्रे, शेख अयाजभाई, बागवानभाई, जावेदभाई, बाबूभाई रुईकर, मस्जिद सर जागीरदार, शुकूरभाई जागीरदार, फुजेल जागीरदार, कार्यक्रमाला उपस्थित असलेले अल्पसंख्याकचे जिल्ह्याचे अध्यक्ष, अहमदपूरहून आलेले उपस्थित सर्व नगरसेवक, मीनाक्षीताई शिंगडे, भालेरावताई, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते आणि ज्यांच्या प्रचारासाठी आपण इथे आलो आहोत ते प्रफुल्ल गुंडरेजी, आमच्या भगिनी श्रीमती डॉक्टर मीना अंजली ताई गौंड आणि याचबरोबर आपण एक पक्षप्रवेश घेतलेला आहे ते या गावचे सरपंच खिजरभाई जागीरदार, अजगरभाई जागीरदार, गाजीभाई जागीरदार, सन्माननीय कांबळेजी, बापू सारोळे मामा, उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, पत्रकार मित्र.
आपल्या या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार करण्यासाठी सभेला उपस्थित झालेले आपले नेते, सहकार मंत्री माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब, शिवानंद तात्या हेंगणे, अहमदपूरचे उपनगराध्यक्ष शेख अय्याजभाई, अहमदपूरचे उपस्थित सर्व नगरसेवक, आपले उमेदवार इंजिनियर प्रफुल्लचंद गुंडरे साहेब, पंचायत समितीचे उमेदवार डॉक्टर अंजलीताई, आपल्या या सभेला उपस्थित असलेले खांडेकरजी, आपले नेते विश्वंभररावजी पाटील, बाबूभाई, उपस्थित सर्व नगरसेवक व मान्यवर बंधू आणि भगिनीनो, या आपल्या राज्यामध्ये राजकारण करत असताना आपले नेते आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब, आपले सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब ज्या विचारानं राजकारण करतात, समाजाभिमुख राजकारण करतात, शाहू फुले आंबेडकरचा विचार खऱ्या अर्थानं ते
भेदभाव करत नाही, मीही केला नाही. माझा आजगर विद्यार्थी आवडता, माझा अक्षर हे बरेच विद्यार्थी आहेत, नाव जरा विसरून गेलो. आणि ही सगळी आवडती विद्यार्थी माझी आणि मला गुरुदान.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश होतोय. यानंतर सय्यद शकूर जागीरदार साहेब, माजी सरपंच, यांनाही विनंती आहे आपण समोर येऊन पक्षप्रवेश करून घ्यावा. यानंतर सय्यद शहीब जागीरदार साहेब, सय्यद गाजी जागीरदार साहेब, माजी ग्रामपंचायत सदस्य, सय्यद लियाखत जागीरदार, सय्यद गजफर जागीरदार, सय्यद मुजम्मिल जागीरदार, सय्यद इलियाईस जागीरदार. इलियास भाईलाही विनंती आहे आपण समोर यायचं. डॉक्टर उबेद जागीरदार, सय्यद सत्तार जागीरदार, सय्यद यासर जागीरदार, सय्यद अजगर जागीरदार, सय्यद सलमान जागीरदार, सय्यद नियामत जागीरदार, सय्यद इरफान जागीरदार, हाजी सुलतान जागीरदार, वासिक जागीरदार, शेख मुजम्मिल नवाज साहब, शेख हजफाई यादुल, शेख जैद, सय्यद मुखीद साहेब जानी, सय्यद अखलाक, सय्यद अय्याद, सय्यद हारून, सय्यद अमान, सय्यद मुजफ्फिल कौसर, सय्यद अजीम नसीर, सय्यद तालिब अजहर, सय्यद अजहर मुजफ्फर, सय्यद वाहिब, सय्यद अखिल, सय्यद अख्तर, सादिक शेख हयात हैदर, सय्यद जहीर अलीम साहब, सय्यद शरफुद्दीन, सय्यद अली, सय्यद जहीर, सय्यद कलीम, सय्यद मुखीद, सय्यद इरफान, सय्यद इद्रिस, सय्यद मुजाहिद साहब, सय्यद महबूबाई, सय्यद.
अंधोरी गटातील तिन्ही उमेदवार भरघोस मतांना असं निवडून येतील असा समजा मतदारावर माझा विश्वास आहे आणि जास्त वेळ न घेता इथंच थांबतो. धन्यवाद.
मध्ये राजकारण आहे म्हणून त्यांना काही फार सांगायची आवश्यकता नाही. क्वालिफाईड आहे, BCom आहेत, म्हणून खासदारकी म्हणून एक वर्ष त्यांनी चांगलं काम केलं. म्हणून निश्चितपणे दादाचं राहिलेलं अर्ध स्वप्न आम्ही सगळेजण, भुजबळ साहेब आहेत, तटकरे साहेब आहेत.